यूट्यूब चॅनलसाठी मी दहा मिनिटांची एक कथा घेऊन आपल्यासमोर हजर झालो आहे. या मालिकेचं नाव आहे हे झालंच कसं. आज आषाढी एकादशी, त्यानिमित्त आपणा सर्वांना मी माझ्यातर्फे, माझ्या चॅनेलतर्फे शुभेच्छा व्यक्त करतो आणि आजच्या कथेचं नाव सांगतो, वारीला गेल्या अन जीव गमावून बसल्या. वारीला गेल्या अन जीव गमावून बसल्या. गावातल्या अशोक मानदाराची शुभदा आणि निवास घोडकराची शरयू ह्या बारावी बारावीत शिकणाऱ्या मुली, पण त्या दोघींनाही वाखरीचं जे रिंगण आहे, म्हणजे माऊलींच्या पालखीचं आणि तुकोबारायांच्याही पालखीचं, ते पाहायचं असा ध्यास त्यांनी त्यांच्या मनामध्ये घेतला होता. आणि मग त्यांनी त्यांच्या घरच्या लोकांच्या मागे तसा लकडा लावला. अर्थात घरचे लोक वारीला जातच होते, पण ते या मुलींना कधी त्यांनी नेलं नव्हतं. पण या पोरींच्या आग्रहामुळं त्यांना नाही म्हणता आलं नाही. पोरींना सोबत नेलं आणि मग हे कुटुंब वारीहून परतण्याच्या आधीच बाकीचे वारीला गेलेले लोक आले आणि ते सांगू लागले की अशोक मान मानकार मानकऱ्याची शुभदा आणि निवास घोडकराची शरयू या दोघीही हरपल्या. त्या पुन्हा काही बिराडावर परत आल्या नाहीत. काय झालं असेल त्यांचं काही कळलं नाही. पण आणखी चार दिवस गेले आणि बातमी आली की त्या दोघींच्याही जीवाचं बुरं झालं, वाईट झालं आणि त्यांचे मृतदेह चंद्रभागेच्या पाण्यात एका ठिकाणी आढळले. त्या दोन्ही कुटुंबांना काय दुःख झालं असेल हे त्यांचं त्यांनाच माहीत, पण त्यामुळे सगळा गावच दुःखी झाला होता. खरं म्हणजे त्या दिवशी गावात कोणाच्याही घरी चूल पेटली नाही. यावरून तुम्ही गावाच्या दुःखाची कल्पना करू शकता.
काय झालं की पंढरपुरात गेल्यानंतर ह्या ज्या दोन पोरी होत्या त्या खरं म्हणजे त्यांना पंढरपूरच्या विठोबाच्या दर्शनाची आस नव्हती. हेच एक नवल होते की दर्शनाची आस नाही, विठोबा कसा आहे, रुक्मिणी कशी आहे, लोक दर्शनासाठी रांगा कशा लावतात, याचं काही देणं घेणं नव्हतं त्यांना. पण त्यांना वाखरीचं रिंगण पाहायचं होतं, कारण त्याबद्दल त्यांनी खूप ऐकलं होतं, असं असते, तसं असते, तसं असते वगैरे वगैरे वगैरे. अर्थात त्यांच्या घरच्या माणसांनी, कारण ते दर वारीला जाणारी माणसं होती आणि त्याच्यामुळे त्यांनी काही वेळा अनेक वेळा पाहिलं, पण दर दरवेळेस म्हणजे यावेळेस काही ते असं जाणार नव्हते, म्हणजे नेहमी काही जात नव्हते तिकडे. म्हणून त्यांनी असं सांगितलं होतं की तुम्ही चला, पण तुमच्यासोबत आम्ही कोणी येणार नाही, तुम्हाला दोघीला तुमचं जावं लागेल आणि मग तुम्ही रिंगण पहा आणि परत या. आणि मग ठरल्या दिवशी ज्या ठिकाणी यांचा निवास होता त्या धर्मशाळेतून ह्या दोघी बाहेर पडल्या. अर्थात सकाळी लवकर बाहेर पडल्या, कारण त्या ठिकाणी पोहोचून मग त्यांना तो सोहळा पाहायचा होता. म्हणून सकाळी लवकरच आटोपलं त्यांनी आणि साधारणतः चहा नाश्ता झाल्यावर त्या निघून गेल्या. संध्याकाळ झाली, त्यांचा पत्ता नाही. येतील, येत असतील असा विचार करून घरचे वाट पाहू लागले. आठ वाजले तरी पत्ता नाही, नऊ वाजले तरीही पत्ता नाही. आणि मग जस जसा वेळ जाऊ लागला तस तशी मग दोन्ही कुटुंबांच्या बाबतीत मनात खळबळ सुरू झाली. त्यांच्या त्यांच्या मनात भलते सलते विचार येऊ लागले. पण असं कोणी बोलून दाखवे ना, हो येतील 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 असं गावातली माणसं, बाकीची माणसंही त्यांना धीर देत होती की वाट पाहू आपण, नाही चालेल तर मग आपण जाऊ, पाहू काय करायचं ते. आणि मग वाट पाहता पाहता बारा वाजले, पण दोघीही परत आल्या नाहीत. काय झालं असेल काहीही अंदाज करता येत नव्हता नक्की काय झालं ते. आणि मग त्यांनी ठरवलं की रात्री बारा वाजल्यानंतर आता तिथे जाऊन पाहायचं, त्या जागेवर जाऊन पाहायचं.
अर्थात त्या कुटुंबांच्या पुरुषांसोबत गावातली बाकीची पुरुष मंडळी निघाली. त्या दोन मुलींच्या आया त्याही रडत रडत आम्हालाही येऊ द्या असं म्हणत होत्या, आपण त्या दोघींना मात्र सोबत घेतलं नाही. माणसं माणसं निघाले, म्हणजे पुरुष पुरुष निघाले. अर्थात त्यांच्याजवळ त्यांचं वाहन होतं, पण वाहनतळ किती दूर, तिथं कधी जा, त्याच्यापेक्षा आपण पायीच जाऊ असा एक त्यांनी मनाशी विचार केला आणि सगळे पैदल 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 निघाले. तिथं पोहोचायला खूप उशीर झाला. हातात अर्थात बॅटऱ्या होत्या. त्या रिंगणाच्या ठिकाणी काही गजबज नव्हती, काही लोकांचे तळ पडलेले होते. तिथे त्यांनी मग शोध घ्यायचा प्रयत्न केला, पण कुठेही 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 त्या सापडल्या नाहीत. मग आजूबाजूला शोध घ्यायला सुरुवात केली. तिथं जे काही बिऱ्हाड उघड्यावर झोपलेले होते त्यापैकी जे काही जागे होते त्यांना विचारलं, पण कोणी काही सांगत नव्हतं. आता इतक्या रात्री कुठं पाहायचं? आणि म्हणून मग त्यांनी असं ठरवलं की उद्या सकाळी पुन्हा येऊ आणि आपण पाहू, असा विचार करून ती परत आली. काही जणांनी असंही म्हटलं की पोलीस स्टेशनमध्ये आपण रिपोर्ट देऊ, पण दुसऱ्या काही जणांचं म्हणणं आलं की नाही, इतक्या लवकर पोलीस स्टेशनलाही रिपोर्ट देऊ नका, कदाचित आपण इकडं आलो आणि त्यावेळेस मुली त्या पोरी आपल्या बिराडावर गेल्या असतील किंवा मग कुठेतरी हरवल्या असतील आणि त्या उद्या सकाळी किंवा उद्या दहा बारा वाजेपर्यंत येतील, आपण वाट पाहू आणि उद्या सकाळी आपण येतोच ना. आणि ठरल्याप्रमाणे मग ही मंडळी दुसऱ्या दिवशी सकाळी पाहायला आली. अर्थात यावेळेस त्या दोन्ही मुलींच्या आयांना सुद्धा त्यांनी सोबत घेतलं होतं. त्या दोघींच्या बरोबर बाकीच्याही काही दहा बारा जणी बायका सोबत निघाल्या आणि असा पाच पन्नास माणसांचा तांडोळ वखारीच्या त्या रिंगण सोहळ्याच्या जागी येऊन पाहू लागला.
किती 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 जागा पाहिल्या, विहिरी पाहिल्या. कारण रिंगण सोहळाच हा बाजीराव विहिरीजवळ भरतो. त्या कोण्याही विहिरीत काहीही आढळलं नाही. आसपासचे जे काही नाले असतील तेही हुडकले, शेतं हुडकले, पण कुठे काहीही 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 मागूस लागला नाही. मंडळी घामाघूम होऊन बारा वाजता परत आली आणि आल्या आल्या त्यांनी मग पोलीस स्टेशनला ह्या दोन मुली हरवल्याची तक्रार केली. पोलिसांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही शोध घेतो आणि मग तुम्हाला कळवतो. एक दिवस सगळेच जण तिथं राहिले. अर्थात आषाढीचं विठ्ठलाचं दर्शन घेण्यात काही कोणाला रस वाटला नाही, कारण ह्या मुली गेल्यामुळे सगळे चिंतित होते. गावातली जेवढी मंडळी तिथे होती त्यातलं कुणीही दर्शन रांगेत जाऊन दर्शन घ्यायला तयार झालं नाही. सगळेच बिऱ्हाडावर बसलेले होते, सगळेच त्या मुलींची वाट पाहत होते, पण मुली काही आल्या नव्हत्या. दोन दिवस गेले, तीन दिवस गेले, शेवटी असं काल्याचं कीर्तन झालं आणि आषाढीची वारी परतली. तेव्हा मग गावातल्या काहींनी म्हटलं होतं की आम्ही जातो तेव्हा आता माऊली, म्हणजे या दोघांच्या वडिलांना म्हणाले की माऊली आम्ही जातो आता गावाकडे, तुम्ही या मागून. लोक निघाले, दोन तीन कुटुंब थांबलेही त्यांच्यासाठी, पण गावाकडे काही निरोप कोणाच्याही मोबाईलवरून मुली सापडल्याचा येत नव्हता. आणि शेवटी पोलीस पाटलाच्या मोबाईलवर निरोप आला की त्या दोन मुलींची शव चंद्रभागेच्या पात्रात एका काठाला लागलेली सापडली.
पोलिसांनी ती शव बाहेर काढली, पोस्टमार्टम केलं आणि त्याच्यामध्ये फार वेगळं वेगळं काही आढळलं. या दोन्ही मुलींवर कुणीतरी अज्ञात लोकांनी अत्याचार केले होते आणि त्यांचे गळे दाबून त्यांना ठार केलं होतं आणि त्यांना नदीत फेकून दिलं होतं. हा अत्याचार कधी झाला असेल? म्हणजे रिंगण सोहळा पाहिल्यानंतर ह्या गोष्टी झाल्या असतील की रिंगण सोहळा पाहायला जात असताना की परत येत असताना झाल्या असतील, याबद्दल काहीही अंदाज कोणालाही करता येत नव्हता. पण घडलं ते असं होतं की दोन्ही मुली कुण्यातरी कुकर्म करणाऱ्या लोकांच्या कचाट्यात सापडल्या आणि त्यांनी या दोघींवर अत्याचार करून त्यांचे जीव घेतले आणि त्यांची प्रेतं चंद्रभागेमध्ये नेऊन टाकली. गावाला कळलं तेव्हा गाव किती दुःखी झालं असेल, किती दुःखी झालं असेल. तरीही गाव जे काही घडलं ते त्याच्या संदर्भात असं एकमेकाला विचारत होतं की हे झालंच कसं. नमस्कार मित्रांनो, दरवेळेप्रमाणे ही कथाही आपण लाईक कराल, कॉमेंट कराल, शेअर कराल आणि सबस्क्राईबसुद्धा कराल. पुन्हा पुढच्या रविवारी एक नवी कथा घेऊन आपल्यासमोर हजर होतो. तोपर्यंत नमस्कार.